महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातात निधन झाले. अजित पवार हे मुंबईहून बारामतीकडे खासगी विमानाने निघाले होते. बारामती येथे जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी ते जाणार होते. मात्र सकाळी आठ वाजून त्रेचाळीस ते आठ वाजून पंचेचाळीसच्या सुमारास बारामती विमानतळाच्या धावपट्टीजवळ हे विमान कोसळले. अजितदादांच्या मृत्यूनंतर राज्याच्या राजकारणात अनेक ट्विस्ट आले. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी तीन दिवसातच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर मंगळवार आणि बुधवार आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेत या अपघातावर शंका उपस्थित केल्या. मंगळवारी मुंबईत तर बुधवारी त्यांनी थेट दिल्लीत पत्रकार परिषद घेतली. त्याच दरम्यान उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारही दिल्लीत दाखल झाल्या. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. त्यापूर्वी दोन दिवस आधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही दिल्लीत होते. त्यांनीही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांची भेट घेतली. गेल्या चोवीस तासात राष्ट्रवादीचे इतर नेतेही दिल्लीत दिसले. या सगळ्या घडामोडी पाहता दिल्लीतून काही महत्त्वाची बातमी येणार का या चर्चा सुरू झाल्या. काहींनी तर तेरा फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची बातमी येईल अशाही शक्यता व्यक्त केल्यात. खरंच दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होईल का, हाच विषय आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या महिन्यातील अठ्ठावीस तारखेची सकाळ महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी धक्कादायक ठरली. राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. या अपघातानंतर गेल्या दहा बारा दिवसात राज्याच्या राजकारणात अचानक अनेक घडामोडी घडल्या. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्र्यांची शपथ घेतली. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला दादांच्या निधनाच्या तिसऱ्याच दिवशी पूर्णविराम मिळाला. परंतु त्यानंतरही दोन्ही राष्ट्रवादीबाबत वेगवेगळ्या चर्चा झडतच राहिल्या. बुधवारी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत अपघाताबाबत काही शंका उपस्थित केल्या. दिल्लीतही पत्रकार परिषद घेत नव्या चर्चांना मुद्दे दिले. अजित पवारांचा अपघात कसा झाला, ते कारने पुण्याला जाणार होते, मग विमानाने का गेले, यात कुणाचा सहभाग असावा, शिवाय अजितदादांना घेऊन जाणाऱ्या व्ही एस आर कंपनीवर देखील त्यांनी अनेक खळबळजनक आरोप केले. बुधवारी रोहित पवारांची दिल्लीत पत्रकार परिषद सुरू असतानाच इतर पवार कुटुंबही दिल्लीत पोहोचलं. सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, सुप्रिया सुळे, शरद पवार हेही दिल्लीत आले. या सगळ्यांच्या दिल्ली वारीचं कारण मात्र वेगवेगळं सांगण्यात आलं. राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे नेते हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी आल्याचे सांगितले गेले. त्यांच्या भेटीचे फोटोही व्हायरल झाले. या भेटीबाबत मंत्री तटकरे यांनी पत्रकारांना माहिती दिली. ते म्हणाले की उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर सुनेत्रा वहिनी आज दिल्लीत आल्या. त्यांनी पंतप्रधान गृहमंत्र्यांची भेट घेतली. दादांच्या अकाली निधनाबाबत पंतप्रधानांनी संवेदना व्यक्त केल्या. या दोन्ही नेत्यांनी आमच्या पाठीशी ठाम राहण्याचं आश्वासन दिलं.
विलिनीकरणाबाबत मात्र तटकरेंनी स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. ते म्हणाले की आमच्या पक्षाचा विलिनीकरणाचा प्रश्न येतोच कुठे, आम्ही एनडीए मध्ये आहोत. अजित पवार असतानाच मी वारंवार भूमिका स्पष्ट केली आहे की आम्ही सामूहिकरित्या अजित पवार यांच्या नेतृत्वात एनडीए मध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तो कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. त्यामुळे एनडीए मध्ये येण्याबाबतही स्पष्टता करणं कुणीतरी आवश्यक आहे. शरद पवार किंवा सुप्रिया सुळे एनडीए मध्ये आल्या तर तुम्ही स्वीकारणार का, असा प्रश्न तटकरे यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की जर तर वर मी काय बोलणार, आपणा सर्वांना माहित आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पासून भाजपसोबत सरकारमध्ये असावं अशी अजित पवारांची भूमिका होती. राष्ट्रवादीच्या सर्व बैठकातही त्यांनी हीच भूमिका मांडली होती. दोन हजार तेवीस मध्ये भाजपसोबत जाण्याबाबत चर्चा होऊनही निर्णय झाला नाही. त्यामुळे दादांनी वेगळी भूमिका घेतली. दादा भाजप शिवसेनेसोबत सत्तेत गेले. मी ज्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे त्या पक्षाबाबत बोलेन, पण त्यांच्या पक्षाची भूमिका मी कशी सांगणार, असं म्हणत त्यांनी शरद पवार गटाबाबत भाष्य करणं टाळलं. सगळं पवार कुटुंब अचानक दिल्लीत आल्याने आता दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत ठोस उत्तर मिळेल असं सांगितलं जात आहे. राज्याच्या व देशाच्या राजकारणात घडणाऱ्या घडामोडी पाहता शरद पवार व सुप्रिया सुळे लवकरच एनडीए मध्ये सामील होतील अशा शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केल्या आहेत. दिल्लीत मोदी शहांसोबत बैठक घेऊन सर्व मुद्दे क्लिअर करून राष्ट्रवादीचा शरद पवार गट हा अजित पवार गटासोबत विलीन होईल असेही संदर्भ मांडले जात आहेत. येत्या तेरा तारखेला पक्षाच्या विलिनीकरणाचा मुहूर्त निघाल्याचेही सांगितले जात आहे. आता हे विलिनीकरण झाल्यावर मात्र शरद पवार गटाच्या नगर जिल्ह्यातील नेत्यांची मात्र चांगलीच गोची होणार आहे. सध्या शरद पवार गटात असलेल्या आमदार रोहित पवार, खासदार निलेश लंके यांना भाजप व शिवसेनेचे काय, पण अजित पवार गटाचे नेतेही स्वीकारतील की नाही ही शंकाच आहे. शरद पवार गटाच्या या दोन्ही नेत्यांचे सत्तेतील कोणत्याच पक्षाच्या नेत्यांसोबत सूत जुळत नाही. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला मुहूर्त निघाला तरी नगर जिल्ह्यात मात्र पवार लंके यांना विरोध करण्यासाठी चढाओढ सुरू होईल अशाही शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.